नमस्कार. स्वतःच्या कष्टातून प्रसिद्धी झोतात आलेल्या एका सुप्रसिद्ध कलाकाराने स्वतःचे जीवन संपवले आहे. त्यामुळे मनोरंजन सृष्टीत हळहळ व्यक्त केली जात आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणता आहे तो कलाकार व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध टिकटॉक स्टार kubra aykut हिचे निधन झाले आहे. तिने दोन हजार तेवीसमध्ये योग्य वर न मिळाल्याचे कारण देऊन स्वतःशीच लग्न केले होते. अशा स्वरूपाचे हे पहिलेच लग्न असल्याने त्याची जगभरात चर्चा झाली होती. कुब्रा आपल्या रील्समुळे जगभर प्रसिद्ध होती. सुलतान बेलीतील एका इमारतीच्या पाचव्या मजल्याहून तिने उडी मारली आहे. तिने एक चिठ्ठी देखील लिहून ठेवली आहे. त्या चिठ्ठीमध्ये ती म्हणाली, मी स्वतःशीच लग्न करून स्वतःवर प्रेम करण्याचा प्रयत्न केला खरा, पण मला त्यात यश आले नाही. अशा वेदना या चिठ्ठीत तिने लिहिल्या आहे. तिच्या अशा पावलावर तिच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.